रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील माणगाव तालुक्यातील रवाळजे गावानजीक असलेल्या कुंडलिका नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एक मुलगा व तीन महिला बुडाल्या असून त्यापैकी दोन जणांचे मृतदेह शोधण्यात बचाव पथकाला यश आले असून इतर दोघांचा शोध बचाव पथक घेत आहे. कुंडलिका नदीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने चौघांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रायगडमधील माणगाव तालुक्यातील रेवाळजेमध्ये घडली. बुडणाऱ्या मुलाला वाचवण्यासाठी पाण्यात उतरलेल्या तीनही महिलांचा मृत्यू झाला. आतापर्यंत यापैकी दोघांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यास बचाव पथकाला यश आलं आहे. सिद्धेश राजेंद्र सोनार वय 21, सिद्धी गोपीचंद पेडणेकर वय 16, काजल सोनार वय 26 आणि सोनी सोनार वय 27 अशी मृतांची नावं आहेत. मृत सर्वजण नवी मुंबईतील रहिवासी असून शिरवली येथे आजीच्या गावी आले असता हा दुर्दैवी प्रसंग घडला. माणगाव तालुक्यातील रेवाळजे जवळ कुंडलिका नदीत ही धक्कादायक घटना घडली आहे. सिद्धेश राजेंद्र सोनार आणि सिद्धी गोपीचंद पेडणेकर यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं आहे. हे सर्वजण नदीवर गेले असता खोल पाण्याचा अंदाज न आल्याने हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यापैकी सिद्धेश सोनार हा मुलगा पाण्यात पडला असता तीन महिला त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरल्या. त्यानंतर या चौघांचाही बुडून मृत्यू झाला. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, रायगड.